चला आज आपण मस्त आंबूस चवीची खमंग लागणारी मोकळी सरसरीत अशी चिवईची भाजी कशी करायची याची रेसिपी पाहूया. चिवई ही रानभाजी थोडी आंबूस चवीची असून उन्हाळ्यामध्ये शेतात ती आपोआपच उगवते. ही भाजी विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसात कैरीचं पन्ह, आमरस याच्यासोबत खाल्ली जाते. निवडून घेतलेली चिवळ पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. चिवळ सुकेपर्यंत एका जाडबुडाच्या कढईमध्ये एक वाटी चणा डाळ मंद गॅसवर न डागता खरपूस अशी भाजून घेतली. डाळ थंड होईपर्यंत इकडे भाजी बारीक चिरून घेतली. धने जिरे सोप भाजीला खमंग चव येण्यासाठी चार पाच ओल्या लाल मिरच्या, लसूण याचा पाट्यावर जाडसर असा पेस्ट वाटून घेतला. हे वाटण तुम्ही मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. ही भाजी सुकी असल्यामुळे करपायला नको म्हणून थोडं जाडबुडाचंच भांडं वापरा. तेलावर मोहरी तडतडल्यावर भाजी लबलबीत होण्यासाठी या भाजीमध्ये कांदा थोडा जास्तच घाला. कांदा खरपूस होण्यासाठी हळद मीठ घातलं. पाट्यावर वाटलेलं वाटण घालून हिंग, एक चमचा लाल तिखट थोडंसं परतून घेतल्यावर बारीक चिरलेली चिवळी त्यात घातली. आणखी थोडंसं परतून घेऊन भाजीवर झाकण ठेवलं. झाकण ठेवल्याने भाजीला थोडं पाणी सुटते. अर्धवट शिजलेल्या ओलसर अशा भाजीमध्ये तुमच्या अंदाजानुसार मिक्सरला दळलेलं रवाळ असं चणाडाळीचं पीठ भाजीत घातल्यावर भाजी चांगली मिक्स केली. वरून थोडं शेंगदाण्याचं तेल घातल्याने भाजीची चव आणखीनच वाढते. कांद्यावर आधीच मीठ घातल्याने मीठ थोडं बेतानेच घाला. चणा डाळीचं पीठ शिजून फुलेपर्यंत भाजी झाकून ठेवली. पीठ फुललं की भाजी छान मोकळी सरसरीत होते. हिरवीगार कोथिंबीर घातली की एकदम मस्त दिसणारी चिवळीची भाजी गरमागरम पोळीसोबत, तसेच ह्या भाजीचा बेत आमरसासोबत तर खूपच छान होतो. अशा प्रकारे चिवळीची भाजी यावर्षीच्या आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. पण कशी झाली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
झूम नको करत जाऊ तसं. हम्म.